शरद पवारांची मॅन टू मॅन मार्किंग, काल रावलांच्या मतदारसंघात मेळावा, आज महाजनांविरुद्ध तगडा नेता गळाला लावला. लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभा निवडणुकीसाठी राजकीय नेत्यांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. राज्यात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना रंगणार असून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी महायुतीला रोखण्यासाठी मॅन टू मॅन मार्किंग सुरू केल्याचं दिसून येत आहे. रविवारी भाजपचे आमदार जयकुमार रावल यांच्या सिंदखेडा विधानसभा मतदारसंघात शरद पवारांनी मेळावा घेतला. तर आज थेट भाजपचे संकटमोचक म्हणून ओळख असलेले गिरीश महाजन यांच्या विरोधात भाजपचा मातब्बर नेता गळाला लावला आहे. लोकसभा निवडणुकीत महायुतीला महाराष्ट्रात मोठा फटका बसला तर महायुतीला चांगलं यश मिळाल्याचं दिसून आलंय. लोकसभेला मिळालेल्या यशानंतर शरद पवारांच्या राष्ट्रवादीत मोठी इनकमिंग सुरू आहे. काही दिवसांपूर्वीच कागल विधानसभा मतदारसंघात भाजप नेते समरजित घाटगे यांनी तुतारी हाती घेतली. त्यामुळे ajitpawar गटाचे नेते हसन मुश्रीफ यांच्या अडचणी वाढणार असल्याचं बोललं जातंय. तर इंदापूर विधानसभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाचे विद्यमान आमदार दत्तात्रय भरणे आणि भाजपचे हर्षवर्धन पाटील हे इच्छुक आहेत. हर्षवर्धन पाटील भाजपची साथ सोडून तुतारी फुंकणार असल्याची चर्चा आहे. तसेच महाराष्ट्रातील अनेक बडे नेते शरद पवारांच्या संपर्कात असल्याची माहिती मिळत असून शरद पवारांकडून आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीला रोखण्यासाठी खेळी सुरू असल्याचं बोललं जात आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.